बॉलिवूडची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये देशभरातून कलाकार येत असतात. त्यांना हे शहर सुरक्षित वाटतं. पण असं असलं तरी मुंबईत अनेक कलाकारांच्या घरात घुसखोरी आणि चोरी झाल्याच्या घटना यापूर्वीही घडल्यात. त्या कोणत्या आणि कुठल्या कुठल्या सेलिब्रिटीजच्या घरी त्या घडल्यात जाणून घेऊया. सगळ्यात पहिले 2025 मध्ये जानेवारी महिन्यात अभिनेत्री पूनम ढिल्लनच्या घरी चोरी करणाऱ्याला खार पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अभिनेत्रीच्या घरी रंगकाम करायला आला होता. त्याचं नाव समीर अन्सारी असल्याचं समोर आलं. त्याने चोरलेला सगळा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला होता. त्यानंतर 2024च्या जून महिन्यात प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांच्या अंधेरी वीरा देसाई इथल्या कार्यालयावरती दरोडा टाकण्यात आला होता. त्यात अंदाजे 4.15 लाख रुपये रोख रक्कम आणि अंदाजे 50,000 रुपयांचा ऐवज चोरानं चोरला होता. ही घटना CCTVत कैद झाल्यावर आंबोली पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर 2023चा मे महिना अभिनेता सलमान खानची बहीण अर्पिता खान हिच्या खार इथल्या घरातून 5 लाख रुपयांचे कानातले चोरीला गेले होते. या प्रकरणी पोलिसांनी संदीप हेगडे या व्यक्तीला म्हणजे तिच्या नोकराला अटक केली होती. त्यानंतर 2023 मधल्याच मार्च महिन्यात सुपरस्टार शाहरुख खानच्या मुंबईतल्या मन्नत या बंगल्यात 20 ते 22 वयोगटातले 2 तरुण घुसले होते. त्यांनी स्वतःला किंग खानचे फॅन्स म्हणवत त्याच्या बंगल्याच्या बाहेरच्या भिंतीवरून चढून आवारात प्रवेश करत तिसऱ्या मजल्यापर्यंत ते जाऊन पोहोचले होते. पण त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी पकडत वांद्रे पोलिसांच्या त्यांना ताब्यात दिलं. त्यानंतर 2016 ऑगस्ट महिन्यात बिग बी म्हणजेच अमिताभ बच्चन यांच्या जलसा या बंगल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी 23 वर्षाच्या व्यक्तीने सुरक्षा भंग केला होता. त्यालाही बच्चन यांच्या सुरक्षा रक्षकांनी पकडून नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं.